हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आमच्या इथे ना मार्केट लागतं संडेला, Sunday Market म्हणू शकता ते. ने म्हणजे नेहमीचंच नेहमीच लागतं, काही नवीन नाही आहे. तर मग मी बरेच महिने झालं नाही गे गेली नाही, तर म्हटलं की चला बघूया जाऊन आणि जरा फेरफटका मारून येऊया, बघू काय. तर सगळंच सगळ्याच गोष्टी असतात, कपडे असतात, मेकअपचं साहित्य असतं, जेव्हा आपली जे ज्वेलरी असते ती पण असते, बाकीचं भरपूर काय काय असतं, भाजी वगैरे सगळंच असतं. तर मग ते आठवडी बाजार कसं असतो तर तसं असतं मार्केट ते. तर मग तर मी बरेच महिने नाही गेलेली, तर म्हटलं की आज जरा जाऊन बघावं आणि घरात बसून पण खूप कंटाळा आलेला आणि आज जरा मला बरं वाटतंय, तब्येत पण ठीक आहे. तर म्हटलं की चला जरा मार्केटमधून तरी फेरफटका मारून येऊया, जरा असे मोकळे हवा भेटेल आणि जरा बरं पण वाटेल. जरा फॅन स्लो केला आहे तर एवढं गरम होतं आहे ना, खूप जास्त गरम व्हायला लागले. तर आता वाजलेले आहेत साडेसात. तर चला आता पटकन जाते, कारण मग तिकडं ग कसं ते मार्केटमध्ये गेलं ना तर वेळ होऊनच जातो. ह्या काय काय आपल्याला गोष्टी बघत बघत तर सगळ्याच असतात. तर तुमच्याबरोबर पण मी शेअर करेन मार्केट कसं आहे आणि किती भरलं आहे, बघे बघू काय काय आलं आहे ते. तर चला बघूया आपण आणि तुम्हाला पण मी घेऊन जाते. तर चला पटकन आपण जाऊया. तर आता मी मार्केटमध्ये पोचली आहे आणि इथून मार्केट स्टार्ट होतं आहे. तर आतमध्ये खूप मोठं आहे मार्केट आणि बाहेरच्या साईडला पण असतात भरपूर. तर पुढे जाऊन तुम्हाला मी दाखवेनच. तर आता इकडेच स्टार्ट झाले. तर पहिल्यांदा मग मला हे जरा मंगळसूत्र वगैरे मी बघितले, तर खूप छान होते आणि चांगले होते. तर मोत्याच्या माळा वगैरे होत्या, लाँग मंगळसूत्र होते आणि डायमंडचे पेंडल असतात ना तर तसे पण होते, छोटे मोठे आणि ठुशा वगैरे तर सगळंच असतं. आणि अगदी छोटे छोटे जे मंगळसूत्र असतात तर ते अगदी शंभर रुपयापासून स्टार्टिंग होतं त्याचं आणि चांगल्या होत्या. आणि मोठे लाँग मंगळसूत्र होते तर ते दोनशे रुपयापासून स्टार्ट होते. तर मग चांगले होते तसे. मी घेतले नाहीत पण म्हटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि इथे मी आलेली होती परकरच्या इथे. तर परकरची क्वालिटी पण खूप चांगली होती, कपडा पण चांगला होता. म्हणजेच पेटीकोट जो आपण साडीच्या आतून वेअर करतो तर तो तर कॉटनचे होते. आणि उन्हाळ्याचे दिवस चाल चालू आहेत तर कसं जरा पातळ कपडा आपण वेअर केला आणि कॉटनचा असेल तर मग गरम पण जरा कमी होतं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे कपडे घालायला जरा बरं पडतं. हलकी जड कपडे घालूशी वाटत नाहीत, पण ह्या प्रकारचा जो कपडा आहे तो कॉटनचा आहे आणि खूप चांगला कपडा आहे. शंभर रुपयाच्या मानाने काहीच म्हणजे हे नाही आहे आणि खूप चांगली क्वालिटी आहे. तर इथे काय त्यांनी बार्गेनिंग वगैरे केलं पण काय कमी जास्त केलं नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला पुढे जाऊन मी सांगेनच व्हिडिओमध्ये, तसं मी सांगितलं आणि दा दाखवेनही मी कोणते परकर घेतले, काय घेतले, मला कितीला पडले ते. तर इथे ना हे कप आहेत, चहाचे कप आहेत, डबे आहेत प्लास्टिकचे, ग्लास वगैरे. तर अशी भांडी वगैरे पण विकायला येतात, कपडे असतात, साड्या असतात, ड्रेस असतात, कानातले वगैरे. आणि हे ना कसं संडेला मार्केट भरतं आणि दरवेळेस म्हणजे रोजच भाजी मार्केट असतं. तर भाजीवाले पण असतात पुढे आहेत. तर संडेला जास्त करून हे लोकं असतात. तर इकडे ना हे लबर बँड वगैरे आणि छोट्या मुलींना जे आपण हेअर बँड वगैरे लावतो तर ते, आणि ह्या सगळ्याच गोष्टी फक्त अगदी दहा दहा रुपयाला होत्या. तर काहीही घ्या फक्त दहा रुपये. तर मीही काय घेतलं ते तुम्हाला मी दाखवेनच पुढे जाऊन. तर फक्त दहा रुपयाला काही तुम्ही इथल्या क्लिप्स घेतल्या किंवा मग हेअर बँड घेतले किंवा मग काहीही घ्या, दहा रुपयाला होतं. आणि इथे पर्स होत्या, छान होत्या, हँड होत्या हे आणि जशा पाहिजे तशा होत्या. तर खूप छान छान पर्स पण होत्या. तर असं काही नाही की हे लोकल म्हणजे असं मार्केट आहे आणि किंवा संडेला भरतं किंवा आठवडी बाजार आहे आणि इथे येणाऱ्या सगळ्याच वस्तू खराब असतात किंवा मग चांगल्या निघत नाहीत. आता पैशाच्या मानाने म्हणायला गेलं तर बरे असतात आणि काय काय गोष्टी हा कदाचित निघू शकतात, एखादी गोष्ट खराब वगैरे, पण मोस्टली चांगलंच निघतं, इतकं काही खराब निघत नाहीत. आणि चांगल्या गोष्टी अस चांगल्या गोष्टी असतात, चांगले कपडे असतात कपड्यांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर. आणि हे कानातले तर अगदी दहा रुपयापासून स्टार्ट होतात आणि हे वरच्या साईडचे आहेत ते तीस रुपये वगैरे असतात. तर लहान मुलांचे कपडे वगैरे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर त्याचप्रमाणे कपडे आलेले होते. लहान मुलांना कसे सुती कपडे वगैरे लागतात, तर हातातल्या बांगड्या म्हणू नका. आणि हे ड्रेस वगैरे होते, तर पूर्ण ड्रेस होता ओढणीसहित आणि त्याची के प्राईस काय मी विचारली नाही, पण मला वाटते काहीतरी अडीचशे तीनशेपासून स्टार्ट होतं. तर मी तुम्हाला दाखवायचं म्हणून एक ओपन करून बघितला. तर असे इकडे ड्रेस वगैरे होते, फुल ड्रेस होता आणि त्याच्याच बाजूला भाजीवाली पण तुम्हाला दिसते. तर भाजी मार्केटच आहे हे, रेग्युलर भाजी मार्केट भरतं आणि संडेला असं हे फुल मार्केट भरतं. तर व्हिडिओ थोडासा लाँग झालेला आहे तरीसुद्धा बघा पूर्ण, आणि जे नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा अजूनही केलं नसेल तर, आणि बाजूला बेल आयकॉन असते तिकडेही प्रेस करा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला. आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करत जा, लाईक करत जावा. आणि इकडे बघा ह्या छान अशा ट्राउझर वगैरे पण होत्या, पॅन्ट वगैरे होत्या, हाफ पॅन्ट्स होत्या. तर मग ते पण आम्ही बघितल्या मुलांसाठी. तर कोणत्या घेतल्या काय घेतल्या ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच कितीला पडल्या वगैरे काय ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता मी घरी आले आणि एक दीड तास झाला येऊन. तर आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. तर म्हटलं की व्हिडिओचा एंड करायचा आहे आणि तुमच्या प तुमच्याबरोबर पण थोडं मी जे काही आणले ते शेअर करायचं. तर मी एवढं काही जास्त घेत नाही पण आणि आता पण मी काही जास्त आणलेलं नाही आहे. तर मी फक्त परकर आणले दोन तीन, तर ते पण मी साडींवरती मॅचिंग होतील हे असे परकर घेऊन आलेले आहे. आणि तर मग दोन तीन साड्यांवरती ना मला मॅचिंग परकर खूप दिवस झाले घ्यायचे होते आणि घेन घेन म्हणत होती पण तसंच राहून जात होतं. तर आज मला भेटले मॅचिंग परकर असे आणि काही जास्त कॉस्टली नव्हते आणि एवढं काही कॉस्टली नसतंच म्हणा. आणि मला एकदम ते शंभर शंभर रुपयाला भेटलेले आहेत परकर. तर तीनशे रुपयाचे मी तीन परकर आणलेत. तर कमी जास्त वगैरे काय करत नाहीत ते, पहिले करायचे पण आता तर नाहीच करत, जे आहे तेवढाच रेट द्यावा लागतो. तरी मी करून बघितलं, यांनी पण केलं पण नाही बोलले ते. आणि मग ठीक आहे म्हटलं, शंभर रुपये म्हणजे काय जास्त नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परकर पण छान आहेत आणि कॉटनचे आहेत आणि ते धुतल्याच्या नंतर छान त्याचा कपडा असा भरून पण येईल. तर तरी मी आता ते धुणार आहे आणि म्हणजे पाण्यात जरा भिजत घालून ठेवणार आणि धुणार, म्हणजे कसं त्यातली खळ निघून जाईल आणि मग कपडा खळ निघून गेली ना की कपडा भरून येतो. तर उद्या धुणार वगैरे आणि नंतर मग शिलाई वगैरे मारणार. म्हणजे शिलाई मारून ठेवलं तर मग कसे ते उसवत नाही, शिलाई वगैरे निघत नाहीत. पण ते परकर आणलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवतेच, तसं तुम्हाला कळलंच असेल व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, पण तरीसुद्धा मी दाखवते. आणि साठी ट्रॅक पॅन्ट आणलेले आहेत, तर पॅन्टसुद्धा खूप छान असतात आणि गेल्या वर्षी मी घेतलेल्या होत्या मुलांना, तर ते अजूनपर्यंत त्या पॅन्ट छान आहेत आणि बिलकुल कुठे काही त्यांना झालेलं नाही आहे, व्यवस्थित आहेत आणि खूप छान टिकतात. असं काही नसते की तो माल एकदम खराब असतो, क्वालिटीच्याच मिळतात किंवा मग एकदम खराब मिळतात असं काही नसतं. खेळतात वगैरे क आणि कसंही उठतात बसतात, पण कसंही क वापरलं ना तरीसुद्धा त्यांना काही होत नाही, एकदम छान राहतात. कारण क्वालिटी चला दाखवते. तर ही आहे हाफ पॅन्ट आहे.
आणि दुसरी पण हाफच आहे, फुल साईज आणलेली आहे, तर ती काय इथे दिसेना झाली. आणि परकर हा एक घेतलेला आहे, तर पर्पल कलर आहे याचा, तर खूप छान परकर आहे आणि कॉटन आहे. आणि जेव्हा धुणार तर याच्यातली खळ निघून गेली की छान कपडा भरून येतो आणि चांगले आहेत. शंभर रुपयाला एक आहे. आणि हलकं असं जरा वजनाला हलके असले ना तर साडीमध्ये वेअर करायलासुद्धा खूप बरं पडतं, हलकं हलकं वाटतं. आणि गरमीच्या दिवसामध्ये जास्त जड कपडे घालायला नको वाटतात आणि कॉटन आहे. तर हा सेकंड, तर हा ना पॅरट कलर म्हणता येणार नाही, पण पूर्ण लाईट, एकदम लाईट पॅरट कलर किंवा मग हां त्याच्याच फॅमिलीतला म्हणू शकतो. तर खूप छान परकर आहे. आणि हे सगळे मी तिन्ही परकर घेतलेले आहेत, तर ते साड्यांवरती मॅचिंग परकर घेतलेले आहेत मी मॅच करायसाठी. तर हा आहे second, third aqua blue colour असतो ना, तर तसा हा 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 परकर आहे. तर तुम्ही परकर बघू शकता जवळून सुद्धा, खूप म्हणजे खूप छान परकर आहेत, एकदम मस्त, मला खूप आवडले आणि म्हणून मी घेतले. ही टिकल्यांची डब्बी घेतलेली आहे. तर मला अशाच टिकल्या आवडतात, छोट्या एकदम, आणि मी डब्बीतल्याच टिकल्या वापरते, पॅकेटच्या टिकल्या नाही वापरत. आणि अशा त्या खड्यांच्या वगैरे टिकल्या असतात ना, डायमंड वगैरे असे लावलेले असतात, तर त्या टिकली ना माझ्या कपाळावरती टिकतच नाही, कारण ना तर लगेच पडते. तर शक्यतो मी डेली यूजसाठी ना ह्याच वापरते, कधीच मला आठवत नाही मी तशा टिकल्या लावल्या असतील, आणि जरी लावल्या ना तर लगेच पडते पण. तर मी ह्याच मोस्टली वापरते. आणि दुसरं म्हणजे हे लब्बर बँड आणलेले आहेत, हे आहेत. ह्याच्यामुळं एका पॅकेटमध्ये तीन होते, तर मी दोन पॅकेट घेतली आणि ते तिन्ही पण ह्याच्यातच ठेवले आणि एकच पॅकेट पॅकेट केलेलं आहे. तर तर अशी छोटीशी खरेदी करून मी आलेली आहे आज मार्केटमधून. खूप महिन्यांनी गेलेले मी मार्केटमध्ये आणि घेऊन आले, आणि खूप महिन्यांनी गेले, पण जे हवं होतं ते मिळाले आणि चांगल्या क्वालिटीचं मिळालं आहे. अजिबात मी म्हणणार नाही की क्वालिटी लो आहे म्हणून, तर खरंच खूप छान आहे. आणि तर मग चला, आता वाजलेले आहेत साडेदहा, आता व्हिडिओचा एंड करते आणि लवकर झोपायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. तर उद्या आहे स्वामी समर्थांची पुण्यतिथी, आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे. स्वामींचा प्रकट दिन जसा आपण साजरा केला तशीच आपल्याला पुण्यतिथीही साजरी करायची आहे, कारण स्वामी आपल्यासोबत आहेत. आणि त्यांचे एक वाक्य तुम्हाला माहीत असेल, स्वामी म्हणाले होते हम गया नहीं जिंदा आहे. त्याच्यामुळे स्वामी आपल्यातच आहेत. आणि जसं आपण स्वामींचा प्रकट दिन केलेला होता तर तशीच आपल्याला पुण्यतिथीही करायची आहे. तर उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे. तर उद्याचा ब्लॉग जो काय असेल तो मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. आणि तर चला ह्या व्हिडिओचा मी इकडेच एंड करते आणि उद्या परत भेटेन एक छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.